आणि सहकार्य याच्या जोरावर आज ते अधिकारी, आत्ताच वकील साहेबांनी आपल्याला सांगितलं, अधिकारी म्हणजे जबाबदारीचं ओझं, एक ऋणानुबंधाचं ओझं आणि त्याचबरोबर एक नैतिकतेचं ओझं. चिकाटी दाखवली. आणि महत्त्वाचं म्हणजे आजकाल साहेब मुलांवर विश्वास ठेवणं आणि मुलांनी त्या विश्वासाला कुठं तडा न जाता, म्हणजे गालबोट न लावता आईवडिलांचं गावाचं नाव मोठं करणं हे आजच्या कलियुगाचं एक फार कमी उदाहरण आहे ती आणि म्हणजे मोठं उदाहरण आहे. ते असं म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी, हे असंच हीच म्हणायची ही वेळ असते खरं म्हणजे. आणि जसं की शिक्षणाला आणि तुमच्या कष्टाला ऑप्शनच नाही आहे, पर्याय नाही आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं आणि त्याच्याच बरोबर माणूस गुरगुर करतो. वकील साहेब बोलले आत्ता, आणि खरंच तसंच आहे. म्हणजे आपण आज या कार्यक्रम असू द्या, म्हणजे कुठलीही गोष्ट, शिक्षण असल्याशिवाय आपण पुढं पाऊल ठेवू शकत नाही. आणि शिक्षणाच्या आणि चिकाटीच्या जोरावरच आपल्याला जे अचीव करायचं असतं किंवा आपलं जे टार्गेट ठरलेलं असतं त्याला दुसरा पर्याय नसतो. आज ग्रामीण भागातून हे स्पर्धेचं युग आहे, कॉम्पिटिशन कसली भयंकर आहे आपण बघतो आणि त्याच्यामध्ये आपण सगळे ओपन कॅटेगरीचे बऱ्यापैकी आज तुम्ही एवढे मोठ्या पदावर गेलात, खरंच ही गोष्ट सोपी नाही आहे. याच्यासाठी खरंच मेहनतच लागते. म्हणजे आता ते मेहनत किती असेल हे आम्ही म्हणजे बोलून शब्दात फायदा नाही आहे, ते तुमच्या जीवालाच माहिती आहे. तुमच्या आईवडिलांनी घेतलेले कष्ट या सगळ्याच गोष्टी फार मोलाच्या असतात आणि इथून पुढे तुम्हाला त्याची उतराई करण्याचं एक मोठं सौभाग्य भेटलेलं आहे. कारण आताच हे शीतलनी सांगितलं की एवढ्या वाईट परिस्थितीत तिने म्हणजे हे ठेवलं, तिचं एक टार्गेट ठेवलं आणि ते जिद्द ठेवली. नाहीतर बरोबर आईनी ह्या वर्षी शुभमंगल केलं असतं, पण आता तसं नाही आहे. कारण काय असतं माहिती आहे का, आपण एक समाजात वावरत असतो आणि म्हणजे आत्तापर्यंतची आपली ग्रामीण अजून व्यवस्था बऱ्यापैकी अजून चांगली टिकून आहे की बाबा कुणी आपल्या कडे बोट दाखवू नये. म्हणजे आई वडील स्वतः फार ते त्या बाबतीत कॉन्शियस असतात किंवा ते एक आत्मपरीक्षण करत असतात की बाबा आहे चला ठीक आहे, नाही का. म्हणजे एवढं कुणी धाडस करत नाही की बाबा चला मुली इकडे ठेवायच्या तिकडे ठेवायच्या. आता म्हणजे तुमच्या आईने तेच केलं होतं. मुलांच्या बाबतीत थोडंसं अजूनही आता आपली संस्कृती पुरुष प्रधान असल्यामुळे एवढं जास्ती म्हणजे हे करत नाहीत, म्हणजे मुलांना थोडी सूट आहे. पण खरंच मुलांनाही तेवढंच काही संस्कार किंवा लक्ष असणं पण तेवढंच गरजेचं झालंय. कारण आज आपण बघतोय म्हणजे अगदी लहान लहान मुलं पण मुलं आई वडील जास्ती लक्ष देत नाहीत म्हणून म्हणजे कुठल्याही थराला जातात, कुठं कसंही वळण त्यांना म्हणजे ते आत्मसात करतात. म्हणून आईवडिलांनी मुलं आणि मुली असे समान ठेवून त्यांच्याकडे बारकाईने लक्ष ठेवून त्यांच्यावर विश्वास आणि त्यांना प्रोत्साहित करून एक नवीन अध्याय आपण सुरू करू शकतो. आज या पोमलवाडीमध्ये हा दुसरा कार्यक्रम आहे. मला वाटतं 4-5 वर्षापूर्वी फरतडे साहेब PSI झाले होते, त्यावेळेस आम्ही त्या कार्यक्रमाला आलो होतो आणि आता हा दुसरा कार्यक्रम आहे. चला या निमित्ताने तरी दोन गोष्टी आमच्या माता भगिनींबरोबर म्हणजे शेअर करता आल्या आणि बोलायला पण चान्स भेटला. तुम्हाला भावी आयुष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शिवमय शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.